हिंदू धर्मियांचा पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि मुंबईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला शिवसेनेच्या वतीने कावड यात्रा काढलेल्या पाहायला मिळत आहेत. खरं तर उत्तर भारतीयांचा कावड यात्रा हा एक महत्त्वाचा परंपरा आहे, महत्त्वाचा सण आहे. मात्र आता मुंबईमध्ये शिवसेनेने गेल्या काही वर्षांपासून कावड यात्रा सुरू केलेली आहे. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये देखील ही कावड यात्रा आपल्याला पाहायला मिळते आहे. मी सध्या चांदिवली विधानसभेत आहे. चांदिवलीचे शिवसेनेचे आमदार Dilip Lande यांच्या वतीने गेल्या काही वर्षांपासून हजारोच्या संख्येने भाविकांना एकत्रित करत ही कावड यात्रा काढली जाते. माझ्याबरोबर आमदार Dilip Lande आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर उत्तर भारतीयांची संस्कृती परंपरा असलेली कावड यात्रा मुंबईमध्ये देखील आता सुरू केलेली आहे. मोठा प्रतिसाद मिळतोय, काय भावना त्यामागे?
जय भोले, जय श्रीराम. हे हिंदू संस्कृतीची प्रथा आणि परंपरा आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण मास हा पवित्र मास समजला जातो आणि या श्रावण मासमध्ये भगवान शंकराची आदराने पूजा केली जाते, भक्तीने पूजा केली जाते आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची परंपरा आहे, काशी विश्वेश्वर इथलं जल आणून महाराष्ट्रातील शंकर मंदिरामध्ये जलाभिषेक केला जातो. आणि अशाच पद्धतीने महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची प्रथा आणि परंपरा जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी अनेक वर्ष मी काशी विश्वेश्वर या ठिकाणावर जल आणून या मुंबई शहरामध्ये प्रत्येक शंकर मंदिरामध्ये सर्व शंकर भक्तांना एकत्र घेऊन जलाभिषेक केला जातो आणि एक सार्वजनिक मोठी कावड यात्रा सर्व शंकर भक्तांना, भोले भक्तांना आपली श्रद्धा कुटुंबासह शंकराच्या चरणी ठेवण्यासाठी त्यांना या ठिकाणी संधी दिली जाते.
तुम्ही धार्मिक ह्या भावना आहेत, भक्ती आहे म्हणता, मात्र उत्तर भारतीयांची मतं शिवसेनेकडे आकर्षित करण्यासाठीचा देखील हा प्रयत्न आहे असं म्हटलं जातं, असा आरोप केला जातो. कसं पाहताय याकडे?
मी आपल्याला सांगितलं की हिंदू धर्माची संस्कृती आहे आणि म्हणून उत्तर भारतीय असतील, महाराष्ट्रीयन असतील, जेवढे साऊथ इंडियन असतील, ओडिसावाले असतील, सर्व हिंदू धर्माचे लोक जे आहेत, गुजराती, मारवाडी, हे सर्व लोक या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी येत असतात. त्यामुळं सर्व धर्माच्या लोकांना, सर्व प्रांतातल्या लोकांना एकत्र घेऊन या ठिकाणी हा धार्मिक सण साजरा केला जातो.
एकीकडे लाडकी बहीण योजना, दुसरीकडे कावड यात्रा, एकूण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काय नेमकं मागणार आहात? एक तर बहिणीकडे तर मागत आहात, कावड यात्रेतून काय मागणार आहात?
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये माझ्या आया बहिणींचा सन्मान सुरू आहे. त्याचबरोबर आपल्या धार्मिक प्रथा, आपल्या धार्मिक भावना, आपली संस्कृती, आपली प्रथा आणि परंपरा जागृत राहिली पाहिजे, भावी पिढीसमोर ते जिवंत राहिली पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने कावड यात्रा असेल, जलाभिषेक असेल, जय श्रीरामचा नारा असेल, हे सर्व धार्मिक भावना शिवजयंतीच्या माध्यमातून, आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून ही संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम सुरू आहे.
पण विधानसभा निवडणुका आहेत अवघ्या काही महिन्यांवर, सरकार स्थापनेसाठी दोन्ही प-, अ, महायुती महाविकास आघाडीकडून जे आहे ते सांगितलं जातं आपली, आ, त्यांची सरकार येणार, तर या कावड यात्रेतून काय मागणार आहात का?
कावड यात्रेच्या माध्यमातून सर्व भोले शंकराच्या ज्या भावना आहेत त्या शंकराच्या चरणी वाहिलेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी या चांदिवलीवरती भगवा ध्वज कायम राहावा अशी भक्तांच्या वतीने आणि माझ्या वतीने भोले शंकराच्या चरणी नतमस्तक प्रार्थना केली.
खूप खूप धन्यवाद. माझ्याबरोबर आमदार Dilip Lande होते आणि आपण जर बघितलं तर या कावड यात्रेमध्ये मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. अ, हजारोच्या संख्येने साधारणतः पाच हजार महिला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अ, कावड यात्रेसोबत, अ, शेकडो, अ, जे भक्त आहेत ते या, अ, कावड यात्रेमध्ये आपल्याला सहभागी झालेले दिसत आहेत. खांद्यावर ही कावड घेऊन, अ, जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर पर्यंत हा प्रवास जो आहे तो या कावड यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर या ठिकाणी कावडी पाहिले तर कावड यात्रे घेतलेले आहे, त्याच्याबरोबरच मोठ्या संख्येने महिला देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. एकूणच चांदिवलीचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये, अ, आज हा संपूर्ण परिसर भगवामय झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आमदार Dilip Lande यांच्या प्रयत्नाने जी कावड यात्रा काढलेली होती तिच्यात एक मोठा प्रतिसाद आपल्याला या कावड यात्रेत पाहायला मिळतो आहे. महिलांचा सहभाग जर आपण बघितला तो देखील हजारोच्या संख्येने आहे, पुरुषांचा सहभाग देखील हजारोच्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि कुर्ल्याच्या छत्रपती शिवाजी महाराज तलावापासून पुढे शंकर मंदिरापर्यंतचा, अ, हा सगळा कावड यात्रेचा प्रवास जो आहे तो पुढे सरकतो आहे. आणि एकूणच या कावड यात्रेला साकीनाका, कुर्ला, चांदिवली या सगळ्या परिसरामधून मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत त्या कावड यात्रेत सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन अरविंद वारगेसह प्रशांत बडे, एबीपी माझा, मुंबई.
एबीपीमाझा, उघडा डोळे, बघा नीट.